चला आता पावसाची सुरुवात झालेली आहे. जास्त काही पाऊसही पडत नाही आहे. आठ दिवसापासून वातावरण तर होतं आहे पावसाचं, पण पाऊस काही येत नाही. त्यामुळे आज आम्ही निघालेलो आहेत बाहेर फिरण्यासाठी आणि आज आम्ही निघालेलो आहे शिवनेरी किल्ल्यावर. पावसाळा म्हणलं की गड किल्ले चढायला सर्वांनाच फार मजा येत येते आणि त्यासाठीच आम्ही पण निघालेलो आहे. आणि स्पेशली आज निघालेलो आहे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. तर सर्वप्रथम मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज तुम्हाला ना माझा जो डेली व्लॉग असतो, जो माझ्या घरचा, तो तुम्हाला काही पाहायला भेटणार नाही. तर आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे माझी वन डे ट्रिप, म्हणजे आम्ही आलेलो आहे ट्रेकिंगला शिवनेरी किल्ल्यावरती. आणि तसं तर माझी बहीण पण आलेली आहे, सो त्यामुळेच काहीतरी स्पेशल डे कुठंतरी स्पेंड करावा, त्यामुळे मग आम्ही आलेलो आहेत शिवनेरी किल्ल्यावरती. आणि पिल्लूला पण घेऊन आलेलो आहोत, म्हणजे पूर्ण फॅमिली आम्ही आलेलो आहोत. आणि पिल्लूला असं कॅरियर घेतलं होतं, बेबी कॅरियर, त्याच्यामध्ये त्याला पॅक करून आम्ही निघालेलो आहोत शिवनेरी किल्ल्यावरती सर करण्यासाठी. आणि त्रिशा तर खूपच एक्सायटेड होती आणि खरंच ती जरी लहान असली ना तर तिने पूर्ण किल्ला जो आहे तो चढला पण आणि उतरला पण. जात्या वेळेस मनात थोडीशी भीती होती की त ती घाबरेल किंवा मग ती चढणार नाही, तिचे पाय वगैरे दुखतील, पण असं काहीही न करता तिने खूप आनंदाने पूर्ण किल्ला चढला पण आणि उतरला पण. हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. आणि जिथे जिथे आम्ही फिरायला वगैरे जातो किंवा एखादं देवाचं क्षेत्र असेल, कुठेही असेल, जर तिथे जर गंध वगैरे काही स्पेशालिटी असेल ना तर ते नक्कीच मी लावत असते. तर शिवनेरी किल्ल्यावर पण जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा खालीच पायथ्याशी एक बाबा भेटले, त्यांच्याकडे गंध होता शिवाजी महाराजांचा चंद्रकोर वगैरे. तर आधी आम्ही ते लावून घेतलं, कारण मला ते लावायला खरंच फार आवडतं. कारण ज्या ठिकाणी आपण जातो जिथे जिथे अशा गोष्टी असतात ना तर त्या केल्याच पाहिजे असं मला वाटतं. आणि जाण्याआधीच ना आम्ही जेवण वगैरे सगळं काही घरून घेतलं होतं, कारण तिथे गेल्यानंतर आमची परेशानी व्हायला नको. सो त्यामुळे मग घरून जेवण वगैरे सगळं काही घेऊन गेलो होतं, पाणी बॉटल्स वगैरे असं. म्हणजे आपण एखाद्या किल्ल्यावरती गेलो तर मग काही आयडिया नसते की तिथे आपल्याला जेवायला मिळेल किंवा नाही. सो त्यामुळे सगळं काही घरूनच प्रिपेअर केलं होतं. आणि जेवणामध्ये ना आम्ही बनवले होते मेथीचे ढेपले, ज्याची रेसिपी मी तुमच्यासोबत माझ्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. आणि मी ते अधूनमधून त्रिशाला टिफिनमध्ये पण देत असते खायला, तर खूपच टेस्टी आहे. असो चला आता आम्ही शिवनेरी किल्ल्यावरती तर निघालेलो आहोत. आणि खरंच सांगते, मनात खरंच भीती होती की पिल्लूला पण न्यायचं आणि त्रिशाला पण, दोघांना पण घेऊन जायचं होतं. पण पाऊस यायला नको, वातावरण एवढं फ्रेश होतं आणि थोडंसं म्हणजे आभाळ तर आल्यासारखंच होतं, पण पाऊस पडायला नको ही थोडीशी मनामध्ये भीती होती, कारण पिल्लूला ऑलरेडी थोडीफार तर सर्दी तर होतीच.
पण मग जाण्याची पण इच्छा फार होती, पण त्याला व्यवस्थित पॅक करून कॅप वगैरे सगळं घालून व्यवस्थित नेलं होतं. पण म्हणजे I hope की पाऊस यायला नको, पण असंच झालं, पाऊस काही आला नाही. वातावरण तर खूपच फ्रेश होतं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत वरती आणि पूर्ण शिवनेरी किल्ला चढण्यासाठी आम्हाला दीड ते दोन तास लागले. आणि शिवनेरी किल्ल्यावरती एवढी स्वच्छता, एवढं क्लिनिंग होतं आणि ग्रीनरी तर खूपच होती. आणि त्यातली त्यात पावसाळा असल्यामुळे भरपूर झाडं जी आहेत तर ती ग्रीन ग्रीन होती. आणि जाते वेळेस हा फर्स्ट दरवाजा लागला. या दरवाजाचं नाव होतं केना दरवाजा. म्हणजे अशी चार दरवाजे लागतात आपल्याला गडावरती जाण्यापर्यंत. म्हणजे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथे एक रूम आहे वरती किल्ल्यावर, त्या किल्ल्यापर्यंत जाण्यापर्यंत अशी चार दरवाजे लागतात जी आपल्याला क्रॉस करावी लागतात. फिरायला तर सर्वांनाच आवडतं, मला पण फिरायला फार आवडतं, मग पण कधी कधी ना पिल्लूमुळे असं वाटतं की ठीक आहे नको जायला. पण जेव्हा सगळं फॅमिली आपण सगळेजण असतो ना तर तेव्हा फिरायला पण छान वाटतं आणि मला तर खरंच रिलॅक्स वाटतं, कारण स्पेशली पिल्लूसाठी, कारण पिल्लूला घेऊन ना हात तर फारच गळून येतो. आणि आज म्हणजे जिथे आम्ही जेव्हा आम्ही शिवनेरी किल्ल्यावर गेलो होतो ना तर तेव्हा खरंच सांगते थोडा पण असा लोड वाटला नाही. जाते वेळेस वाटलं की थोडेसे माझे हाल होतील, कारण पिल्लू मग मला सोडणार नाही वगैरे वगैरे. पण जरा वेळ आईने घेतलं, जरा वेळ त्रिशाच्या पप्पांनी त्याला घेतलं आणि माझ्याकडेंत माझ्यापर्यंत तर तो आलाच नाही, म्हणजे त्यांच्याकडेच होता तो पूर्ण वेळ. दोन तास जायला आणि दोन तास येण्यासाठी सगळं काही म्हणजे पप्पा, आई आणि त्रिशाचे पप्पा या तिघांनीच त्याला हँडल केलं. आणि माझं तर शूट करणंच सुरू होतं, मी प्रत्येकाचं शूट करत होते. असं वाटत होतं की यार मला पण कोणीतरी शूट करा, पण मला जे जे पॉईंट्स लागतात की जिथे जिथे मला शूट करायचं ना तर मग मी माझ्या पद्धतीने शूट करते. जरी एखाद्याला सांगितलं की तू हे कर तर मग त्याचं मला शूट केलेलं आवडत नाही, किंवा मग एखादी गोष्ट जी मला घ्यायची असते ती समोरच्या व्यक्तीला माहीत नसते आणि आपण करून करून किती एक्सप्लेन करणार. सो त्यामुळे मग मीच माझं शूट पण करत होते. इथे बघा, इथे ना त्रिशाचे पप्पा बसलेले आहेत श्रीला घेऊन, म्हणजे ते आमच्या सगळ्यांच्या पुढे असायचे. पिल्लूला घेऊन कुठेतरी त्यांचा स्टे असायचा आणि आम्ही येईपर्यंत ते आमची वाट बघत तिथे बसायचे. आणि आम्ही त्यांच्यापर्यंत आलो की लगेचच पुढे जायचे. आणि ही माझी बहीण, ती तर फार थकली होती. हा तिसरा डोअर होता जिथे आम्ही आलो होतो आणि तिथे जे लिहिलेलं होतं तिथे असं सांगितलं होतं की याच्या आतमध्ये पण छोट छोट्या रूम्स आहेत आणि त्या गुप्त आहेत, म्हणजे अजून जास्त कोणाला त्या माहिती नाही आहेत वगैरे. इथे भरपूर असे रस्ते पण आहेत की जे की फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांनाच माहीत असावेत असे भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या की अजून भरपूर लोकांना माहीत नाही. भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अजूनही त्या गुपित आहेत. आणि आता जवळपास आम्ही पोहोचणारच. पायऱ्या वगैरे इथं तर संपल्या होत्या आणि इथं फक्त असं चालत जायचं होतं सरळ थोडंसं. आणि पावसामुळे ना थोडंसं पाणी येत होतं वरतून, डोंगरावरतून पाणी येत होतं, कुठे कुठे पाय पण घसरत होते. पण आहो माझ्यासोबत होते आणि आम्ही दोघं निघालेलो पुढे. आणि इथे मात्र पिल्लूला मी घेतलं. जेव्हा स्ट्रेट रस्ता आला चालण्यासाठी तेव्हा जरा वेळ मग पिल्लूला मी घेतलं आणि मग आम्ही दोघं गप्पा मारत मारत आमचं चालणं सुरू होतं. आणि जेव्हा कधी ते सोबत असतात तर मग त्यांना गप्पा मारत मारत कधी रस्ता कटतो तर काही संपतच नाही. आणि फायनली आम्ही इथे आलो जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हीच ती रूम जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि वरती आल्या आल्यानंतर आधी पिल्लूचा पोटोबा केला, कारण त्याची जेवणाची वेळ झाली होती आणि मग आम्ही सगळं काही घेऊन तर आलेलोच होतो. त्यामुळे वरती पोहोचल्यानंतर आधी त्याला जेवण दिलं आणि नंतर आम्ही त्या आता रूममध्ये एंट्री करणार होतो. आणि वरती आल्यानंतर खरंच सांगते, माझ्या अंगाला खरंच काटा आला अंगावरती, कारण जेव्हा मी चौथी की पाचवीमध्ये होते तेव्हा शिवाजी महाराजांचा धडा होता की त्यांचा जन्म कसा झाला किंवा मग त्यांचं जन्म चरित्र, म्हणजे अशा थोड्याफार गोष्टी होत्या ज्या की माहीत होत्या. आणि त्या गोष्टी मला इथे आल्यानंतर आठवायला लागल्या की यार त्यांचं जे जीवन होतं ते खरंच किती भारी होतं आणि त्यांच्यामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किती सुखाने जगतोय ते फक्त या एका व्यक्तीमुळे. आणि ते इथे कसं जगत असतील किंवा मग त्यांची लाईफ कशी असेल, हेच माझ्या मनात भरपूर सारे क्वेश्चन पण होते. आणि खरंच आज सर्वांना एक सांगावंसं वाटतं की लाईफमध्ये एकदा तरी शिवनेरी किल्ल्यावरती जा आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये जा. खरंच खूप सुंदर असं वातावरण पण असतं आणि तिथे जे आहे ना शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र पूर्ण डोळ्यासमोर असं उभं राहिल्यासारखं होत होतं माझ्या, जेव्हा मी त्यांचा हा पाळणा पाहिला, त्यांची मूर्ती. आणि ह्या रूमवरती अजून एक रूम होती जिथे ते खेळायचे वगैरे. म्हणजे खरंच खूप छान वाटलं इथे येऊन. तसं तर आम्ही दुसरीकडे जाण्याचा प्लॅन करत होतो, पण एकदम अचानक ते बोलले की आपण शिवनेरी किल्ल्यावरती जाऊयात. म्हणजे त्यांचा प्लॅन ठरलेला, त्यांना त्यांच्या मित्रांसोबत जायचं होतं, पण मी सहज बोलून गेले त्यांना की मित्रांसोबतच तुम्ही नेहमीच जाता तर आज आम्हाला घेऊन जा. आणि माझ्या एका बोलण्यावरती त्यांनी आम्हाला घेऊन गेले.
आणि खरंच नशीब लागतं असा नवरा भेटायला जो की आपल्या म्हणण्यानुसार आपल्या इच्छा आकांक्षा सगळ्या पूर्ण करण्यामध्ये जो आपल्याला साथ देतो. आणि चला आता इथे आमची ट्रिप जी आहे तर ती छान अशी झालेली होती आणि व्हिडिओ पण आता मी इथेच एंड करते. जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. लाईफस्टाईल, रेसिपी, म्हणजे माझे जे डेली व्लॉग्स असतील, डेली रुटीन, एव्हरीथिंग मी शेअर करत असते. चला मग आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.